श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय भक्तांनो, आज मी तुमच्या भेटीस आलो आहे. मला माहिती आहे की तुम्ही दुःखात आहात, त्यासाठीच मी तुमच्या सोबत आहे. अरे भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझं नाव घे. मला फक्त मी नावाचा भुकेलो आहे रे, फक्त माझी भक्ती कर. दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा गुरु म्हणजेच मी तुझ्या भेटीस आलोय. श्रद्धा सगळ्यांवर, पण विश्वास फक्त तू माझ्यावर ठेवतोस, तर मी तुला कसं काय डगमळू देऊ? मी आहे तुझ्या पाठीशी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला माहिती आहे कित्येक दिवस तू संकटांचा काळ झेपावत आहेस, पण या संकटांना मात्र मात करण्याची जबाबदारी तुझी आणि त्याला ताकद देण्याची जबाबदारी ही माझी. आजपासून कुठलेही संकट तुझ्या जवळ येणार नाही असा मंत्र आज मी तुला देणार आहे. फक्त श्री स्वामी समर्थ नामाचा जप कर, संकट तुझं दूर होऊन जाईल. यश तुझ्या जवळच आहे, ते मात्र स्वीकारण्याची गरज तुला आहे. रोज सकाळी उठल्यानंतर श्री स्वामी समर्थ नामाचा जप कर. त्या जपातूनच तुझं आयुष्य पुढे सुखमय होणार आहे. मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे तू, याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. अरे स्वामी समर्थ, मी तुला कधी एकटा पडू देईन? तू जे तुझ्या मनात आहे ते माझ्या पायाशी, माझ्या मनात रुजण्यासाठी पूर्ण मनाने श्रद्धेने मला हाक मार, मी नक्कीच येईन. जे झालंय, जे होतंय ते होणारच आहे आणि ते चांगल्यासाठीच. तुझ्या आयुष्यातून काही नवीन आलं तर ते चांगलं असेल आणि जे गेलं ते खराब होतं म्हणून गेलं याची मात्र आठवणीत ठेव. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीच वाईट करत होऊ शकत नाही, याचं उदाहरण मात्र मी तुला आज देणार आहे. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो व व्यक्ती. ज्या व्यक्तीवर तू विश्वास ठेवतो ती व्यक्ती कितपत तुझ्या योग्य आहे हे तुला लवकरच कळेल.
भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात असे श्री स्वामी समर्थ. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो, हे मात्र तुझ्या आता लक्षातच आलं असेल. काही काळ तुझ्यासाठी वाईट गेला, पण पुढील येणारा काळ तुझ्यासाठी चांगला आहे हे मी तुला लिहून देतो आहे. नक्की श्री स्वामी समर्थ नामाचा जप कर. माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. तू जे भाष्य केलं आहेस ते योग्य आहे. तू तुझ्या परीने योग्य आहेस तर दुसऱ्याचा विचार का करतोस? नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, तोच खरा आयुष्य जगायला शिकला. तुझ्याजवळ आता तुझी आई, वडील, बहीण, भाऊ हे सर्व नातेवाईक आहेत. फक्त एक गोष्ट नाही म्हणून तू त्या गोष्टीचा विचार करू नकोस. नक्कीच तुझे दिवस येतील हे मी लिहून देतो. श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायला मात्र विसरू नकोस. नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं असंच आमचं झालंय. हाच विचार तुझ्या मनात आहे ना? खरं बोल. आणि ह्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप मात्र करायला विसरू नकोस. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी पाठीशी मात्र मी उभा राहणार. जर तुझ्या मनात श्री स्वामी समर्थ नामाचा जप असेल तर तुला नक्कीच समजेल की मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नको. आयुष्याचं त्याला त्याच्या चुकांची शिक्षा नक्कीच भेटणार. कर्मावर डिपेंड राहिलेलं आयुष्य कर्मानेच भरणार, तू विश्वास ठेव. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो पण साथ कधीच सोडत नाही. वाईट लोकांना देव खूप काही देतो पण साथ कधी मात्र देत नाही. हे तू पण अनुभवलं असशील. आणि जे करायला गेलास ते मात्र न करता तू आता जो माघारी फिरलायस ते बघून मलाही तू काहीतरी करू शकतोस असं वाटतंय. संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमी पण पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपण असावं लागतं. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. हे तुला तर अनुभव आलेच असतील. जो काळ तुझा वाईट गेला तो काळ चांगलाही असेल आणि जो काळ चांगला आहे तो काळ वाईटसुद्धा असेल.
ज्यावेळी वाईट काळात तू मला हाक मारतोस, तसंच चांगल्याही काळात मलाही हाक मार, नाहीतर चांगल्याच्या नादात आपण सर्व विसरूनच जातो. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळते. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जात नाही. खेळ तुमचा नसतो, सर्व खेळ त्याचाच असतो. कर्म हे कधी कोणाला चुकत नाही. आज जी व्यक्ती तुला फसवून जाते ना, उद्या तिलाही कोणतरी फसवणारा मिळतोच. जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हे यशाचे रहस्य आहे, हे यशाचे रहस्य आहे. मनातून हाक मार, मी नक्कीच येईन. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण तुलाही मी निवडले आहे. तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईल. मी कोणत्याही रूपात मदत करायला येईन. मला शोधू नकोस, फक्त ओळख श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ.